दे पैसे मंडल नाश्ता करके आओ, बोला ना इतना मेहनत किया तुमने. करेंगे ना भाई रात को, उसमें क्या है?
गाईज, उद्या आमचं वादन आहे, त्यासाठी सगळी आजची तयारी चालू आहे. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा.
होय महाराजा मोरया.
आम्हाला पहिले घे.
भाई घेतला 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 तुला. Thank you thank you so much.
करून दे, आमची ओळख करून दे.
हा आपला मित्र विपुल दलवी. आयडी काय, इन्स्टा आयडी? हा इकडे कारभार झालेला आहे. होय तो.
औशे आला का तू? नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण आलो आता ऐरोलीमध्ये सेक्टर पंधरामध्ये. इथं अक्षरचा विघ्नहर्ता तर त्याचा आगमन सोहळा आहे. पाठीला बघू शकता तुम्ही, आपली बस लागली आहे, इकडे अखिल आहे. तर सगळी आपली बसमधली पोरं थांबलेत तिथं. आता गणपती बाप्पाची आपण वाट बघतोय. आणि ब्लॉग तुम्हाला मी काय वेळात अपलोड करेन, म्हणजे संध्याकाळी अपलोड करेन. तर चला आजचं वादन बघूया. शिवराय प्रतिष्ठान बरोबर आहे आपल्या आपल्या हक्काच्या पथकाबरोबर. ज्या गणपतीसाठी आपण वाजवायला आलोय त्या गणपतीचं इथं आगमन झालंय. बघू शकता ही बाप्पाची मूर्ती आहे.
नाही नाही रे, थोडासा पण प्लास्टर केलं ना.
बाप्पा तसा आलेला आहे आणि इथे आता आपल्या ढोल ताशा पथकाचा फॉर्मेशन चालू आहे गाईज. म्हणजे फॉर्मेशन करतोय. या साईडला किती जण उभे राहतील आणि त्या साईडला किती जण उभे राहतील बघू शकताय. बघा तेजा, बघा तेजाची मस्ती बघा.
इकडे आणि तिकडं आम्ही पण कुठं पण
फॉर्मेशन लावतात सगळे.
तळ्यात मळ्यात चालू आहे आमचं.
तळ्यात मळ्यात चालू आहे.
तळ्यात मळ्यात चालू आहे आमचं.
लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा भावाला. आणि रत्नागिरीला घेऊन जा त्याला.
आईच्या
किती आले काउंट तुमचा तुमच्या टीमचा?
आता थोडी विश्रांती चालू आहे, सगळ्यांचा फोटो सेशन चालू आहे. मंडळाच्या इथं आपण आलो आता आणि बघाल तर इकडं तुम्ही अं, थांब ना अरे अं, आपण इथं आता स्टॉप घेतलाय. त्याच्यानंतर बघितलं तर लाखाचा माल आपल्या बॅगेत आहे, तर हा घेऊन आपण गोव्याला जाऊ शकतो
पाच सहा लाख असेच जातील.
आरामात ना. तर अं, कोणाला गोव्याला जायचं असेल तर नक्की या बॅगला संपर्क साधा आणि जाऊया आपण गोव्याला. चला. हा हे बघा, ही ही बॅग आहे.
अजून आहेत का?
पुढच्या पुढच्या कप्प्यात आहे. हे बघ नुसता आयफोन.
वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय. छत्रपती शिवाजी महाराजांचा सकल शास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर धर्मवीर संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा नमः पार्वती पते. हर हर.
जेव्हा ढोलवाले ढोल ठेवत असतात तेव्हा ताशेवाले, हे बघा
आमरी मजा आहे. आम्ही ताशेवाले चप्पल काढून मांडी घालून बसलेले आहेत. ढोलाला दाखव, ढोलाला येतात बघ.
आणि त्यांची मजा घेताना ताशेवाले.
लाईटी गेल्या.
हे हे.
आमच्या बरोबर काहीतरी चेटूक झालेलं आहे. <laughs> आणि नेहमीप्रमाणे जसं आम्ही बाहेर ऑर्डरला आलो की काही ना काहीतरी आमच्या बस बरोबर होत असतो, तसं आता पण झालाय. पुढची हेडलाईटच लागत नाही बसची, सगळे घाबरतात बसायला, जबरदस्ती आम्ही त्यांना बसवतो आतमध्ये, तुम्ही बघू शकता.
काळजावर दगड ठेवून
आणि शिवेंद्रचा स्पीकर पण फाटलाय.
बाप्पा आपल्या सोबत आहे बोलल्यावरती पोरं सुखरूप घरी जातात.
शंभर टक्के.
शिवेंद्र, काय वाटते तुम्हाला?
काय ना आता बघू, येते येते परत एकदा, पुन्हा एकदा आठवण येते.
मुंबईची आठवण येते का तुम्हाला परत?
हा आधी इथे कधीच गेला. हा तुम्ही बघू शकता आमच्या बसची लाईट, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं तशी बसची लाईट गेले आणि आता मोबाईलच्या फ्लॅश वरती आपला बस चालू आहे. आणि बघू शकता तुम्ही. नको नको नको, चित्त थरारक असा अनुभव तुम्हाला दाखवतोय मी. बघा काय करावं लागतं आम्हाला. आणि आजची अमावस्या खरंच सार्थक ठरले असं वाटतं मला. देवाच्या कृपेने, गणरायाच्या कृपेने आम्ही सर्व सुखरूप पोहोचू. चला.
सगळ्या शिवेंद्राच्या लाईटीवर गेम आहे. हे बाय, हे युनिकच होता हे. पैसा आणि हे काय वाटतं बाबा आयुष्य.
यो परवडला तरी यो तो तर डेंजर.
रात्रीचे आता एक वाजलेत, आम्ही आलोय सगळे प्रॅक्टिसचे इथे परत. बिना लाईटची बस आली आमची, पण अजून टेम्पोवाला काही येत नाही. हे सगळे उपाशी मित्रमंडळ. आणि इथेच आपण आता ब्लॉगचा एंड करूया आपल्या. तर आजचं वादन कसं झालं?
एक नंबर.
हा, तुम्हाला लवकरच वादनाचे अपडेट भेटतील. हे काय झाले का? जाऊ नये पटकन. हा हो आवडला, खूप मस्त, हा, भारी, खूप छान.
आवडला का तुला वादन आमचं? पुन्हा एकदा तीच दहशत आणि तोच दर्रा घेऊन.
हा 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 गोलीगत.